आत्ता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि आत्ता आम्ही चाललो आहे कोकणामध्ये गावाला. तर आमचा अचानक प्लॅन झालेला आणि हा आमचा धावपळीचा प्रवासाचा व्हिडिओ आहे, तर मी तुम्हाला तो दाखवणार आहे. सो आता वाजले 11:30 आणि आम्ही आहोत आमच्या मानखुर्द स्टेशनला. तर पनवेलला जायसाठी आम्हाला 4:45 वगैरे होतील. तर बसलो आहे ट्रेनमध्ये, आली आहे ट्रेन आणि पोहोचलो पण पनवेलला. आणि आम्ही एवढ्या धावत पडत गाडी पकडली की गाडी सुटणारच होती जस्ट. तर आम्ही धावत पकडली ती गाडी आणि बसलो जनरलमध्ये, कारण की 3-4 तासाचा प्रवास आहे, त्यामुळे रिझर्वेशन वगैरे नव्हतं केलं. मग पण गर्दी पण नव्हती जनरलमध्ये पण, तर कम्फर्टेबल जागा भेटली आणि छान वरची सीट भेटली, तर बसलो आम्ही मुली वगैरे आहेत. आणि बघा किती सगळ्यांचे सामान वगैरे सर्व, हे बघा सामान सगळ्यांचे आहेत आणि या साईडला माणसं बसलेत. आणि जेवढी गर्दी असते नेहमी जाण्यात तेवढी गर्दी नव्हती, पण ठीक आहे, कम्फर्टेबल होतं. आणि बाबूचं बघा इथे काय चाललंय. तर आमचं अचानक प्लॅन झालेला, शाहूला होती सुट्टी फ्रायडेला. आणि आता कसं त्यांच्या शाळेमध्ये CBSE pattern येतो, त्यामुळे शाळेचे टीचर सारखे ट्रेनिंगला जातात, म्हणून त्यांना आठवड्यातून एक दोनदा सुट्टी असतेच. त्यासाठी आम्ही प्लॅन केला. मग फ्रायडेला रात्री मेसेज आला 9 वाजता सुट्टी आहे म्हणून. मग सागर पण कामावरून आला, तर म्हणलं फक्त नुसतं बोलली मी जाऊया म्हणून. आणि अचानक आम्ही 15 मिनिटात तयारी केली कशी बशी आणि निघालो. तर बरेच दिवस गावाला जायची खूप इच्छा होती, पण काय वेळ म्हणजे जुळतच नव्हतं काय. पण आता आम्ही म्हणलं जाऊ दे, आता प्लॅनिंग नाही करायची, डायरेक्ट जायचं. तर आमचं झालं कसं बसं. आणि मग सागरला जागा नाही भेटली तरी मग काय ते ही गाडी काय एकदम फास्ट आहे, कुठे उतर थांबणार नाही, तर खेडलाच थांबणार आहे. मग खेडला खाली होईल आणि डायरेक्ट रत्नागिरीला. तर आम्ही 4 तासाच्या प्रवासानंतर आम्ही रत्नागिरीला पोहोचलो. हे आहे रत्नागिरीचं स्टेशन आणि रत्नागिरीचं स्टेशन इतकं मस्त केलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप मस्त असं एअरपोर्टसारखा लुक दिला आहे त्याला आणि खूपच असं एकदम वाटतच नाही की ते स्टेशन आहे म्हणून, इतकं सुंदर त्यांनी त्याचं मॉडिफाय केला आहे. एकदम पहिले तर एकदमच असं जुना टाईप होतं, पण खूप मस्त केला आहे असा. आणि रत्नागिरीमध्ये तुम्हाला माहीतच आहे हापूस आंबा असतो, त्यामुळे आता त्याला मँगो सिटी नाव दिलं आहे. जसं नागपूरला ऑरेंज सिटी आहे तसं रत्नागिरीला त्यांनी मँगो सिटी नाव दिलेलं आहे. तर बाबू आहे झोपलेली. आणि स्टेशनला कसं खालीच ट्रेन आहे आणि वर चढून जावं लागतं आम्हाला. तर खूप साऱ्या पायऱ्या आहेत तिथे, 40-50. सामान वगैरे असलं की चढायला जरा अडचणच होती, पण आमच्याकडे काही जास्त सामान नव्हतं, त्यामुळे आम्ही गेलो कसे बसे. पण मुली असल्यानंतर तर थोडीफार होतीच. आणि हे बघा स्टेशन आहे, welcome to Konkan railway. आणि खूप मस्त केलं आहे त्यांनी, एकदम मॉडिफिकेशन केलं आहे. आता बघतोय ट्रेन कसं जायचं, कारण की आम्हाला पोहोचायचं होतं 4 वाजता, पण ट्रेन पोहोचली 5:15 वाजता, उशीर लेट झाली. त्यामुळे आमच्या गावाकडे जाणारा जो पेपर टाकणार असतो तो 4 वाजता जातो, तर तो पण निघून गेला. मग आता आम्हाला प्रॉब्लेमच आला आहे कशाने जायचं, आणि आम्हाला बस नाही जमत नाही, तिघींना पण उलट्या वगैरे होतात, त्यामुळे मग आम्ही त्या गाडीने जाणार होतो. आणि पहाटेला कसं थंड वातावरण असतं, त्यामुळे उलटी वगैरे होत नाही. आणि आमच्या दोघींपेक्षा छोटीला जास्त प्रॉब्लेम होतो, त्यामुळे कुठे जायला आम्ही तर आता म्हणजे कुठे जायचा विचारच करत नाही. पण तरी पण म्हणलं जाऊ दे कसं तरी ॲडजस्ट करू आणि निघालो. पण अनलकीली ती गाडी पण गेली. आता नंतर बसची वाट बघतोय, बसने जाऊ बस स्टॉपला रत्नागिरी. आणि हा बाहेरचा लुक आहे, तुम्हाला दाखवते. खूप मस्त असा आहे बघा, वाटतंय का एकदम असं वाटतं एअरपोर्ट आहे. आपल्या मुंबईचे सुद्धा रेल्वे स्टेशन एवढे पॉश नाही आहेत. खूप मस्त असा बघा लुक दिलेला आहे. आणि गावाकडे आल्यानंतर तर काय एकदम म्हणजे फिलिंगच भारी येते. आजूबाजूचं वातावरण बघून खूप मस्त असं फिलिंग येतं. आणि इकडे आल्यानंतर काय सगळीकडे नारळाची झाडेच दिसतात, त्यामुळे तर आणि एकदम समुद्र, तर खूप मस्त फिलिंग येते. आणि बस आलेली होती, तर आता आम्ही चाललोय बस स्टॉपला. तर बघूया आता कुठली बस आहे तर. सो हे आहे रत्नागिरी शहर आणि काळोखच आहे. आम्ही बहुतेक 5:30 वाजता वगैरे असेल, तर काळोखच आहे सर्व, त्यामुळे एवढं काही दिसत नाही आणि सगळं बंदच आहे. सो चाललो आहे आता बस स्टॉपला, तिथून एखादी बस पकडू आता आमच्या गावामध्ये जाणारी. आणि बघू कसं तरी ॲडजस्ट करू, कारण की आम्हाला तर जमत नाही बस, पण बघूया. बसल्याबरोबरच उलट्यांचा त्रास चालू होतो बसमध्ये. तर बाबू वगैरे झोपलेलीच आहे. आलं स्टेशन, आलं स्टॉप, आता आम्ही उतरतोय. तर बरीचशी गर्दी होती आणि हा आहे बस स्टॉप रत्नागिरीचा. सो फ्रेश वगैरे झालो आणि आता वाट बघतोय बसची. तर बस पण भेटलेली, बस पण आली आणि बसलो बसमध्ये. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी लो, 5 की 10% आहे, त्यामुळे थोडं थोडंच कॅप्चर केलेलं आहे, जास्त काही म्हणजे बॅटरी थोडी पुरेल अशीच ठेवलेली. सो ह्या बसमध्ये बसलेलो आणि बसमध्ये अजिबात गर्दी नव्हती, एकदम पूर्ण रिकामी होती बस. आणि एवढं चिल्ड वातावरण होतं, एवढं थंड वातावरण होतं की कानाला बांधावं लागलं अक्षरशः, एवढी थंडी वाजत होती. आणि आम्ही काय, आणि हा जो लुक आहे तो इकडे आल्यानंतरच दिसतो, इतकं म्हणजे हे बघूनच एवढं प्रसन्न वाटतं, त्यासाठीच यावं लागतं इकडे हे बघायसाठी. इतकं सुंदर म्हणजे एकदम मन प्रसन्न होतं. आणि सूर्याचं बघा व्ह्यू किती मस्त असा आहे. आणि इथून कुठे पण रत्नागिरीच्या पुढे कुठल्या पण गावामध्ये गेलं की हा सेम लुक दिसतो सगळीकडे. जिथे ब्रिज आला तिथे सेम लुक दिसतो, खूप मस्त असं नारळाच्या झाडाने ते एवढं म्हणजे नॅचरलपणा येतो ना, खूप मस्तच. सो हा आहे आमचा प्रवास. तर इथून रत्नागिरीवरून आम्हाला 1.5 तासाचा प्रवास आहे आमच्या गावी जाण्याचा. तर हे मधले मधले छोटे छोटे गाव आहेत, मध्ये मध्ये येतात ती. आणि त्याच्या पुढे पण आम्हाला परत रिक्षाने जावं लागेल उतरून. तर बघूया आता कसं काय होतं. तर बस तर भेटलेली आहे. सो हे तुम्ही आजूबाजूचं वातावरण, सगळ्यांच्या नारळाच्या बागा, सुपारीच्या बागा, आंब्याच्या बागा, फणसाच्या बागा, काजूच्या बागा, सगळं काही छोटं छोटं दिसतंय. तर आम्ही आमच्या इथे पोहोचलेलो आणि आता पकडली होती रिक्षा. तर तुम्हाला बोललेलीच मी मध्ये मध्येच कॅप्चर करेन. तर हा रिक्षाचा प्रवास आहे जो की आमच्या गावामध्ये चाललो आहे आम्ही. आणि हे आमच्या गावाकडचं रस्ता आहे तो.
सो थंडी तर एवढी आहे, भरपूर थंडी आहे इकडे. मुंबईला आता गरमी चालू झाली आहे, पण इकडे तर थंडच आहे. आणि बघा हा व्ह्यू होडीचा, खूप मस्त असा. म्हणजे हे बघितलं ना की इतकं मस्त मनाला प्रसन्न वाटते आणि एकदम असं समाधानी वाटतं की खूप मस्त असं वातावरण आहे. आणि हे बघण्यासाठी यावं लागतं इकडे. आणि मग सगळं सर्व आम्ही तर मुंबईचं विसरूनच जातो आणि आम्हाला मग इकडेच राहावंसं वाटतं, आल्यानंतर जावंसंच वाटत नाही. तर हे बघा खूप मस्त असं. आणि सगळी म्हणजे नॉर्मली असंच आजूबाजूने सगळीकडे पाणी आणि मध्ये मध्ये अशी बेटासारखी घरं आहेत आणि सगळ्या नारळाच्या सुपारीच्या बागा आहेत, जास्त करून नारळाचीच झाडं आहेत तिकडे. सो आम्ही तर आजपर्यंत पुस्तकामध्येच वाचलो होतो, पण आता जेव्हा प्रत्यक्षात बघतो आपण, वाचण्यात आणि कोणाच्या ऐकण्यात फरक आणि जेव्हा प्रत्यक्षात बघण्यात त्याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो, तर फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आणि मग तुम्हाला आमच्या घराच्या बाहेरचा लुक दाखवते. सो हा आहे आमचं फणसाचं झाड, तर त्याला लागले फणस. आणि हे आमचं घर आहे, हे आमचं सगळ्यांचं मिळून घर आहे. हे आमचं स्वतःचं पर्सनल आहे आणि बाजूला आहे ते सगळ्यांचं मिळून आहे. तर कोकणामध्ये सगळ्यांची तशीच घरं असतात, सगळ्यांचं मिळून एक असतं, जिथे गणपती वगैरे बसवतात आणि बाकीच्यांची छोटी छोटी असतात ती आजूबाजूला असतात, त्याच घराला लागून आजूबाजूने कडेने असतात. तर हे आमचं पर्सनल घर आहे. आणि हे आंब्याचं झाड आमचं, हापूस आंब्याचं. आणि हे आहे आमचं मोठं चिक्कूचं झाड. आणि ही छोटी मुलगी बघा इकडे तिकडे फिरणे चालू केलं. हे आमचं चिक्कूचं झाड आहे, खूप भरपूर चिक्कू लागलेत, भरपूर चिक्कू लागलेत. आणि हे आमच्या गावाचं संडासचं काम चालू होतं बाथरूमचं, तर सागर त्याचीच पाहणी करतोय. आणि शाहूचं बघा काय चाललंय, आल्याबरोबर इकडे तिकडे फिरणे चाललेलं आहे. आणि हा आहे आमच्या घरासमोरचा अगदी घराला लागून समुद्राचा किनारा. तर पाणी आता भरलेलं नाही आहे, कमी झालेलं, ओटी लागली आहे त्यामुळे कमी पाणी आहे, नाहीतर एकदम वरपर्यंत असतं आणि खूप सुंदर व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आहे ते. सो आम्ही संध्याकाळच्या वेळेस आम्ही इथे येऊन बसतो, इथे बेंच वगैरे आहेत बसायला, खूप मस्त वाटतं, प्रसन्न असं. आणि बाबू पण खेळते. आणि हा मधूनच आमच्या घराकडे येणारा रस्ता आहे, असं दोन्ही बाजूला पाणी असतं आणि मग त्या रस्त्यावरून जायचं तर त्या रस्त्याच्या वरपर्यंत पाणी असतं जेव्हा पूर्ण भरती लागते तेव्हा. आणि खूप मस्त फील येतं तिथून चालायचा वगैरे मग. आणि ह्या आहेत मोठ्या मोठ्या होड्या, मासे पकडण्यासाठी जातात त्या. ही छोटीशी होडी आहे इथे एक, तर बघू कधी त्या होडीमध्ये बसण्याची वेळ येते ती. तर अशा प्रकारे हे आमचं छोटंसं गाव आणि छोटंसं कोकणातलं घर आहे. तर तुम्हाला 2-3 दिवस व्हिडिओ नाही आले, तर बघूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय दाखवायचं. बाय.